प्रेक्षक हो नमस्कार, मी राजन चव्हाण. आपण पाहताय इनसाइड स्टोरी. सावध तो सुखी, राणेंनी घातले आक्रमक स्वभावाला मुरड. प्रेक्षक हो, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकारण एकोणीसशे नव्वद पासून मागील चौतीस वर्ष फक्त आणि फक्त राणे याच नावाभोवती फिरतंय. एकोणीसशे नव्वद पासून दोन हजार नऊ पर्यंत नारायण राणे, नंतर त्यांचे दोन्ही पुत्र निलेश राणे आणि नितेश राणे या दोघांची नावं यामध्ये ॲड झाली आणि त्यानंतर राणे ह्या आडनावाभोवतीच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकारण घिरट्या घालू लागलं. त्याचे कारणही तसंच आहे. राणे कुटुंबाने केवळ सिंधुदुर्गातच नव्हे तर अवघ्या महाराष्ट्रात राणे या नावाचा केलेला दबदबा. राणे कुटुंब, मग ते नारायण राणे असोत, नितेश राणे असोत किंवा निलेश राणे असोत, हे प्रचंड जहाल आक्रमक हे तर सर्वश्रुत आहे. मुंबई महानगरपालिकेचे नगरसेवक, बेस्टचे चेअरमन, आमदार, कॅबिनेट मंत्री, त्यानंतर मग मुख्यमंत्री, विरोधी पक्षनेता, विधान परिषद सदस्य, केंद्रीय मंत्री आणि त्यानंतर मग सध्या असलेलं विद्यमान खासदारपद ह्या आपल्या राजकीय कारकिर्दीमध्ये नारायण राणे यांनी कधीच आपल्या आक्रमक स्वभावाला मुरड घातलीच नाही. दोन हजार पाच साली हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हयात असतानाच शिवसेनेला जय महाराष्ट्र करून बाहेर पडलेल्या नारायण राणे आणि शिवसेना अर्थातच ठाकरे कुटुंबीय यांच्यातील टोकाचा वाद तर जगजाहीरच आहे. वडील नारायण राणेंप्रमाणेच आक्रमक स्वभावाचे असलेले आणि सध्या कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघामध्ये अत्यंत तगडं असं आव्हान निर्माण केलेले निलेश राणे आणि कणकवलीचे विद्यमान आमदार तथा कणकवली विधानसभेतील महायुतीचे उमेदवार नितेश राणे, जे भाजपाचे प्रवक्ते सुद्धा आहेत, या दोघां बंधूंमध्ये सुद्धा आपल्या वडिलांतील आक्रमकतेचा डी एन ए अगदी पुरेपूर उतरलेला आहे. विधानसभा निवडणुकीचे मतदान वीस नोव्हेंबरला असताना आणि आपले दोन्ही पुत्र निलेश राणे आणि नितेश राणे या विधानसभा निवडणूक लढवत असतानाच त्यांच्या राजकीय प्रचारासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा सिंधुदुर्गातील प्रचार दौरा जाहीर झाला, तेव्हाही आपल्या मूळच्या आक्रमक स्वभावानुसार खासदार नारायण राणे यांनी जर उद्धव ठाकरे यांनी प्रचार सभेत जर का वाकडे तिकडे बोलले तर त्यांना रस्त्यावरून परत जायला देणार नाही असा इशाराच दिला. खासदार नारायण राणे यांनी उद्धव ठाकरे यांच्या प्रचार सभेआधीच त्यांना रस्त्यात अडविण्याचा इशारा दिल्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकीय वातावरण टाईट होणं साहजिकच होतं. त्यामुळे आपल्या आक्रमक स्वभावामुळे विरोधकांच्या हाती आयतं कोलीत देणाऱ्या राणेंनी याही वेळी माजी खासदार विनायक राऊत असतील म्हणा किंवा कुडाळ मालवणचे उमेदवार असलेले विद्यमान आमदार वैभव नाईक असतील म्हणा, शिवसेनेचे पदाधिकारी आणि त्यांच्यासोबतच माजी आमदार परशुराम उपरकर यांच्यासह उबाठाच्या पदाधिकाऱ्यांना अगदी फ्री हिटच दिली. राणेंकडून आक्रमकतेतून काहीतरी चूक होणं, आपणास फ्री हिट मिळणं आणि त्याच्यावरती सिक्सर लावायची वाट पाहत असणाऱ्या विरोधकांना अगदी आपसुकच आयतं कोलीत मिळालं.
खासदार नारायण राणेकडून काहीतरी भडक वक्तव्य होऊन जिल्ह्यात राजकीय वातावरण तापवण्याची वाट बघत असलेल्या विरोधकांना नेमकी संधी चालून आली. खुद्द नारायण राणे यांनी दिलेल्या फ्री हिटवर हिंमत असेल तर उद्धव ठाकरेंच्या गाड्या अडवून दाखवा, उद्धव ठाकरेंच्या गाड्यांच्या सोडाच, आधी आमच्या गाड्या अडवून दाखवा. अरे सोडा गाड्या अडवायची भाषा, उद्धव ठाकरेंच्या समोर माझी गाडी असेल ती आधी अडवून दाखवा, अशा प्रकारचं राणेंना चिथावणी देणारं वक्तव्य आमदार वैभव नाईक, माजी खासदार विनायक राऊत, माजी आमदार परशुराम उपरकर आणि शिवसेना उबाठाच्या पदाधिकाऱ्यांनी केलं आणि फ्री हिटवरती सिक्सर मारण्याचा प्रयत्नही केला. उद्देश साफ होता, राणेंनी किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांनी आतताईपणा करावा, आक्रमक व्हावं, आणखी एखादी चूक करावी आणि त्याचा नेमका फायदा या मतदानाच्या आधी वातावरण तापवण्यासाठी आपणास करायला मिळावा, ज्याचा राजकीय फायदा उठवता येईल. मात्र यावेळी निलेश राणे आणि त्यांच्या मागे असलेले थिंक टँक हे अत्यंत सावध होते. त्यांनी याबाबत कुठलीही रिॲक्शन देणं टाळलं. राणेंच्या आजवरच्या राजकारणात जर बघितलं तर खुद्द नारायण राणेंचा वैभव नाईक यांच्याकडून कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये दोन हजार चौदा सालच्या विधानसभेत झालेला पराभव असो किंवा त्याचवेळी दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत निलेश राणे यांचा झालेला पराभव आणि त्यानंतर दोन हजार एकोणीस साली पुन्हा निलेश राणे यांचा लोकसभा निवडणुकीवेळी झालेला पराभव असो, या तिन्ही पराभवांमागे दोन हजार नऊ सालीपासून वैभव नाईक यांनी कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये घेतलेले अपार कष्ट, वाढवलेला दांडगा जनसंपर्क आणि अन्य जी कारणं होती त्यात राणेंकडून राग अनावर झाल्यामुळे राणेंनी अथवा त्यांच्या कार्यकर्त्यांनी अनाठाई दाखवलेला अतिआक्रमकपणा आणि त्यातून केलेली घोडचूक हेही सुद्धा कारण होतं हे नक्की. उदाहरणादाखल बघायचं झालं तर ऐन विधानसभा निवडणूक प्रचारादरम्यान वैभव नाईक यांच्यावर रोखलेलं पिस्तूल असो किंवा ऐन प्रचारादरम्यानच वैभव नाईक यांच्यावर हल्ला करण्याच्या उद्देशानं वैभव नाईक ज्या गाडीत बसले होते त्या गाडीचा केलेला थरारक पाठलाग असो, या दोन्ही घटनांमधून राणेंचा दहशतवाद हा कळीचा मुद्दा राणेंचा कट्टर विरोधक असलेल्या वैभव नाईक यांना मिळाला होता आणि त्याचा पुरेपूर पॉलिटिकल फायदा नाईक यांनी उचललाही होता. या आक्रमक स्वभावामुळेच मागील दहा वर्षांमध्ये आपलं राजकीय नुकसान होतंय हेही एव्हाना राणे कुटुंबियांना चांगलंच उमजून आलं होतं आणि राजकारणात आपल्याला घातक ठरणाऱ्या ह्या आपल्या आक्रमक स्वभावालाच मुरड घालण्यामध्ये सध्या तरी राणे बंधू निलेश राणे आणि नितेश राणे हे यशस्वी होत असल्याचं दिसून येत आहे. कणकवली विधानसभा मतदारसंघातून यावेळी दोनदा आमदार राहिलेले आणि तिसऱ्या विजयासाठी आपल्या विजयाची हॅट्रिक करण्यासाठी सज्ज असलेले नितेश राणे हे तर जेवढे आक्रमक होते त्याहीपेक्षा परिपक्वतेने आता राजकारणामध्ये वागू आणि बोलू लागलेले आहेत हे नक्की.
विधानसभा निवडणुकीच्या बॅटल वॉरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, त्यांचे स्टार प्रचारक शरद कोळी आणि सुषमा अंधारे यांच्याकडून चीड आणणारी जहरी शाब्दिक टीका होऊन सुद्धा अरेला कारे म्हणणाऱ्या नितेश राणे किंवा निलेश राणे यांनी त्याच शब्दात जबाब देणं टाळलं आहे. नितेश राणे यांनी तर दस्तूरखुद्द उद्धव ठाकरे असतील म्हणा किंवा शरद कोळी असतील म्हणा किंवा सुषमा अंधारे यांच्या वक्तव्यांवर कडी करत मी केलेली विकास कामे आणि माझ्यावरील जनतेचा मतदारांचा असलेला विश्वास यामुळे माझ्यावरील टीकेला माझ्या मतदारसंघातील मतदारच मतपेटीतून उत्तर देतील असे मार्मिकपणे सांगत नितेश राणे यांनी वादविवादात पडणं किंवा टीकेला टीकेने उत्तर देणं हे टाळलेलं आहे. तर दुसरीकडे वडील नारायण राणे यांच्यापेक्षाही आक्रमक स्वभावाचे असलेल्या निलेश राणे यांनी शिंदे शिवसेनेमध्ये प्रवेश करण्या आदल्या दिवशी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये आपल्या आक्रमक स्वभावाला मुरड घालणार असल्याचं स्पष्ट सांगून दिलं. प्रेक्षको, मतदानाला तीन चार दिवस उरलेले असताना वैभव नाईक यांच्या विरोधात लढणाऱ्या निलेश राणे यांनी सोळा नोव्हेंबर रोजी एक व्हिडिओ स्वतः सोशल मीडियावरती प्रसिद्ध केला. त्या व्हिडिओमध्ये वैभव नाईक हे स्वतःच मतदानाच्या आधी काही दिवस स्वतःच स्वतःवरती हल्ला करून घेतील आणि वातावरण बिघडवून त्याचा राजकीय फायदा उठवतील, वैभव नाईक यांचे पोलीस प्रोटेक्शन वाढवा असं सांगितलं.
अ, एका विषयासाठी मी आपल्यासमोर येत आहे. एक गंभीर विषय आहे. माझ्या समोर जे उबाठाचे उमेदवार आहेत वैभव नाईक, अ, हे दोन दिवसामध्ये किंवा जे काही निवडणुकीला दिवस राहिले आहेत त्यामध्ये स्वतःवर हल्ला करण्याच्या तयारीत आहेत असं काही त्यांच्याच आजूबाजूच्या लोकांचं म्हणणं आहे. अ, कारण का सगळे पर्याय त्यांनी वापरून बघितलेले आहेत, निवडणूक त्यांच्या हातातून जाताना दिसतंय त्यांना, म्हणून एक शेवटचा पर्याय म्हणून वातावरण बिघडवण्याचा ते प्रयत्न करतील आणि अ, त्यांच्यावर हल्ला झाला हा दाखवण्याचा ते प्रयत्न करतील. माझी पोलीस डिपार्टमेंटला विनंती आहे, मी सन्माननीय एस पी साहेबांना पत्र देखील देणार आहे की अ, त्यांना जे काही प्रोटेक्शनसाठी आपल्याला देणं, आपल्याला जर वाटत असेल की त्यांना वेगळा स्टाफ द्यावा पोलिसांचा, तर कृपया करून त्यांना द्या. अ, कारण का काय होईल, जागेवरच ते आरोपी पकडले जातील, जागेवरच पोलिसांना कळेल की नेमका हा हल्ला झालाय की स्वतःवर हल्ला करण्यात आलेला आहे. अ, म्हणून माझी पोलिसांना विनंती आहे, माझे पण फोन अ, टॅप करा, माझं लोकेशन ट्रॅक करा, वैभव नायकांचंही लोकेशन आणि अ, फोन टॅप करा, म्हणजे ह्याच्यातलं खरं खोटं कळेल. आम्हाला ह्या निवडणुकीत वातावरण बिघडवायचं नाही आहे. अतिशय शांतपणाने ही निवडणूक चालू आहे. आमचे सगळे कार्यकर्ते आपापलं काम करतायत, निवडणुकीचं काम करतायत, पण असं जर कोण वातावरण बिघडवण्याचा जर कोण प्रयत्न करत असेल तर ते बरोबर नाही.
प्रेक्षक हो, रागातून केलेल्या कोणत्याही कृतीतून आपल्या विरोधकांना त्रास होतोच, पण त्याआधी स्वतःला त्रास होतो, हा निसर्ग नियम आहे.
दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी निलेश आणि नितेश या दोन्ही राणे बंधूंनी डोक्यावर बर्फ आणि जिभेवर साखर ठेवल्याचं दिसून येत आहे. साहजिकच अतिआक्रमकतेतून होणाऱ्या चुका टाळणं आणि विरोधकांच्या हाती आयतं कोलीत न देणं याची खबरदारी घेणं हाच यामागच्या रणनीतीचा भाग आहे हे समजून येतंय. आणि या रणनीतीमध्ये निलेश आणि नितेश हे दोन्ही राणे बंधू कमालीचे यशस्वी होत आहेत हे मात्र नक्की.